आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या उत्तर प्रदेशातील अयोध्या इथल्या श्री रामजन्मभूमी मंदिराला भेट देणार आहेत. ते मंदिर बांधकामाचा शेवट असलेल्या ध्वजारोहण समारंभात देखील सहभागी होतील. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री जयंत चौधरी यांनी आज संयुक्तपणे उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन केलं. ग्रामीण जिल्ह्यांमध्ये जेव्हा दर्जेदार कौशल्य पोहोचतात तेव्हा ते आकांक्षा खुलवतात, स्थानिक संधींचा विस्तार करतात आणि सामाजिक परिवर्तनाला गती देतात, असं ते यावेळी बोलताना म्हणाले. कॅनडाच्या दौऱ्यादरम्यान केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज ओंटारिओचे आर्थिक विकास, रोजगार निर्मिती आणि व्यापार मंत्री व्हिक्टर फेडेली यांची भेट घेतली. सोशल मीडिया पोस्टमध्ये गोयल म्हणाले की त्यांच्यातील चर्चा इंडो कॅनेडियन व्यापार मजबूत करणं, गुंतवणुकीच्या संधी वाढवणं आणि विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवणं यावर केंद्रित होती. संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र, राज्यातील विविध संविधानवादी संघटना आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं काँग्रेस प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंभू स्वराज्य मोहीम राज्यभर राबवण्यात येणार आहे. दिनांक पंचवीस सव्वीस नोव्हेंबर रोजी क्रांतीभूमी महाड, राष्ट्रमाता जिजाऊ समाधी स्थळ किल्ले रायगड ही दोन दिवसीय मोहीम असणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता मुंबईतील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं मुख्य कार्यालय टिळक भवन इथं प्रजासत्ताक आभास का वास्तव या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. सुप्रसिद्ध घटनातज्ज्ञ आणि विचारवंत डॉक्टर आनंद तेलतुंबडे हे प्रमुख वक्ते आहेत, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि वक्ते ज्येष्ठ पत्रकार, माजी खासदार पद्मश्री कुमार केतकर आहेत. सहसंबंधात संवाद तसंच विश्वास महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कार्यकारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चवरे यांनी केलं. विद्यापीठात सहसंबंध निर्माण या विषयावर जनजागृती कार्यशाळा पदव्युत्तर गृहविज्ञान विभागात आज पार पडली. विद्यापीठाचा पदव्युत्तर गृहविज्ञान विभाग, कार्यस्थळी लैंगिक शोषण आणि लिंगभेद अत्याचार विरोधी संरक्षण समिती यांच्या संयुक्त विद्यमानं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.